मंडळी, Mi shetkari kanya हा चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला पेमेंट आली म्हणून. तर आता कसं असतं, पेमेंट आली ह्याच्यावर खूप मेहनत घ्यावी लागते आणि खूप मेहनत आम्ही पण केली आणि जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट केला म्हणून आपण आज आपल्याला लवकर पेमेंट मिळाली. तर मला आहे का ना आता एवढं सांगायचं की तुम्ही पण ज्यांना चॅनल चालू केलेत ना तुम्ही पण खूप कष्ट करा, त्याच्यावर खूप छान मेहनत करा, तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळत आहे. आणि आता आपल्याला बघा आता पेमेंट आपण काढून आणली, तर ह्या पेमेंट काढून आणली तर ह्याच्यात बरीच काही कामं असतात अशी की जे वाट बघूनच असते तर कामं, आणि आपल्याला पण एवढंच पाहिजे असते की आपल्याकडे कधी पैसे येतात आणि आपण ते कामं पूर्ण करावं. तर आता ह्या पेमेंटमध्ये आपल्याला भरपूर काही कामं आहेत करण्यासाठी, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तर आता आपल्याला घर पण बांधायचं होतं, तुम्हाला तर माहिती आहे आमचं शेतात घर पावसा पाण्याचं जरा खूप अवघड आहे ते घराचं, कारण आम्हाला घरकुल पण मिळालेलं नाही. आणि आता सध्या आपल्याला ठेवायचे होते सासून पैसे की आपल्याला उन्हाळ्यात घर बांधण्यासाठी, पण आता आपल्याला लावायच्यात केशर आंबा, त्यासाठी रानपीन सगळं तयार करून ठेवलंय, त्याच्यामुळे आपण पेमेंट काढून आणली. आणि आपल्याला दोनशे दोनशे झाडं नेऊन लावण्यासाठी जरा पैसे लागणार होते म्हणून चला म्हणलं पेमेंट काढून आणावे. आणि हे सगळ्यात जास्त म्हणजे सगळं तुमच्या आशीर्वादामुळं आणि आपल्या मेहनतीमुळं, तर एवढंच फक्त आपल्याला पेमेंट आले. आणि तुम्ही पण अशीच मेहनत करत राहा. आणि ज्यांना ज्यांना चॅनल चालू केलं तर आम्हाला बरेच असे कमेंट येतात की ताई चॅनल चालना गेलाय, असं व्हिडिओ चालणार. फक्त मला एकच सांगायचं की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहा आणि त्यात यश नक्कीच मिळतं. की हार मानू नका, असं म्हणू नका की यूट्यूबमध्ये काहीच नाही, नुसतं व्हिडिओ चलत नाहीत, असं नाही. फक्त तिथं मेहनत लागते, मेहनत केली ना तर कष्टाचं फळ नक्कीच मिळतं. तर आता आम्हाला अनुभव आहे, आम्ही आम्ही इथपर्यंत पोहोचलोत ना नुसतं कष्ट करून व्हिडिओ चांगलं बनवून टाकणे आणि आपलं जे शेतात रिअल काम करूनच असते, तर असं काय म्हणजे जास्त वेगळे वेगळे व्हिडिओ नसते, तर आपलं काम पण होतंय आणि व्हिडिओ पण टाकणं होतंय. बरेच जणांना पहिल्या पहिल्यांदा की आवडत नाही तर नावं ठेवतात की असं तसं, पण कसं असतंय तोंड बंद न करण्याचं कारण कारण फक्त हे आता शेवटलाच त्यांना बी दिसून येतंय की खरंच आपण चांगलं काहीतरी काम केलंय का बेकार काम केलंय. तर आता आहे का ना ते पण बघत असते ना की आपल्याला पेमेंट आलेली, हो बाबा खरंच ह्यांनी काहीतरी चालू केल्यापासून काहीतरी करून दाखवलं, ह्यांनी नाव केलं काहीतरी. तर तुम्ही तुम्हाला पण आपलं काहीतरी नाव करून दाखवायचं असलं, काहीतरी कमवायचं असलं ना तर नक्की सगळेजण व्हिडिओ चालू करा आणि कंटिन्यू टाकत राहा. फक्त मागं सरायचं नाही, एकदा पाऊल पुढे टाकला पुन्हा मागं घ्यायचा विचार करायचा नाही. मग जिथं आपल्याला यश येईल नाही तर नाही, फक्त प्रयत्न करीत राहायचं. तर आता पाऊस पण चालूच आहे आणि आता पाऊस आम्ही खड्डे वगैरे सगळं खांदून ठेवलेत, फक्त आंब्याची झाडं नव्हती तिथं त्या म्हणजे ओळखीचं थोडे आमच्या. तर आता आंब्याची झाडं आली या दोन तीन दिवसात की लगेच आपल्याला आंब्याची झाडं घेऊन जायच्यात लगेच, म्हणजे त्यांना सांगून ठेवले आम्हाला दोनशे झाडं लागायच्यात, उद्याच्याला गाडी येईनच, तर आपल्याला उद्या परवा दिवशी गाडी घेऊन जायची. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघत राहा की आपण आंब्याची झाडं कशी लावल्यात कशी नाही, आणि आपल्याला ह्याच पैशाने आंब्याची झाडं, केशर आंब्याची झाडं एक ओरिजिनल न्यायच्यात आणि मस्त छान बाग लावायची. तर आपल्याला ताईला असं सपोर्ट राहू द्या. चला मंडळी, सगळ्यांचं धन्यवाद. हर हर महादेव. असा सपोर्ट राहू द्या. बाय.